नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सुद्धा मस्त आणि मजेत असाल. तर आता आपल्या सगळ्यांची नवीन वर्षाची छान सुरुवात झालेली आहे. तर म्हटलं नवीन वर्ष आहे तर एखादा दिवस आपण जो नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे तो छानपैकी निवांत घालवूया. म्हणून मी आज पार्लरला न जाता घरीच थांबायचा निर्णय घेतला. पण खरं सांगते, आजचा दिवस ना आराम आणि निवांत या शब्दांशी माझा बिलकुलच रिलेटेड नव्हता. घरात असलं म्हणजे आराम असतो हा गैरसमज अजून किती लोकांना आहे देव जाणे. माझा तरी हा गैरसमज दूर झालेला आहे. <laughs> असो, सकाळ झाली की माझा आई मोड ऑन होतो. मेंदू अर्धा झोपलेला असतो पण शरीर मात्र ऑलरेडी कामाला लागलेलं असतं. सगळ्यांना सुट्टी असल्यामुळे सकाळी जरा उशिराच उठणं झालं, पण उशिरा उठूनही सगळी कामं मात्र माझी आटोपली होती. मग दुपारी मी स्मिराला झोपवलं आणि जरा निवांत झाले. पण मला जसा गोंधळ सहन होत नाही ना, तसं मला शांतता सुद्धा सहन होत नाही, हे मात्र तेवढंच खरं. पण मग आता करायचं काय, म्हणून मग डोक्यात आलं, म्हटलं चला dryfruitsladu बनवायचे बाकी आहेत ते तरी करून घेऊ. मग काय, सर्व सामान काढले आणि लाडू करायच्या तयारीला लागले. पण स्मिरा झोपलेली होती म्हणून मला मिक्सर चालू करता येणार नव्हते. पण त्याच्या आधी मी सगळी पूर्वतयारी करून घेतली. खजूर आणि अंजीरचे बारीक बारीक तुकडे करून घेतले हाताने आणि त्यानंतर सगळे ड्रायफ्रुट्स पण मी काढून घेतले. याची पूर्ण recipe मी शॉर्ट व्हिडिओमध्ये अपलोड केलेली आहे, ती नक्की चेकआउट करा. तर स्मिरा झोपली होती तोपर्यंत माझी ही सगळी पूर्वतयारी झाली होती. हे काम मी तसंच ठेवलं आणि दुसरं काम हातात घेतलं होतं आणि संध्याकाळी ती उठल्यानंतर त्याची पेस्ट बनवून हे लाडू मी तयार करून घेतले. तर ते दुसरं काम म्हणजे स्मिराचे जे लहानपणीचे सगळे ड्रेसेस आहेत ते ड्रेसेस मी सगळे सांभाळून ठेवलेले आहेत. ते सगळे ड्रेस मी काढले आणि त्यांना एका ठराविक आकारामध्ये कापून घेतले. मुलांचे लहानपणीचे कपडे म्हणजे ते फक्त कपडे नसतात, त्यात भरपूर साऱ्या आठवणी दडलेल्या असतात. तर त्याच आठवणी मला काही वर्ष का होईना पण जपून ठेवायच्या आहेत. म्हणून मी तिच्या लहानपणीच्या सर्व ड्रेसची मिळून एक मेमरी क्विल्ट बनवणार आहे, म्हणजे एक आठवणींची गोधडी बनवणार आहे. त्याचा एक स्पेशल व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेलच, पण ही प्रोसेस खूप लेंदी आहे म्हणून व्हिडिओ यायला जरा वेळ लागेल, पण त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करून ठेवा. तर ते काम करत करत मला इथे संध्याकाळ झाली होती आणि सृजन बऱ्याच दिवसापासून चहा करायला शिकत आहे, तर तो आता एकदम परफेक्ट चहा बनवायला शिकला आहे. तो दिवसभर बघत होता मी दिवसभर काय काम करत होती, तर संध्याकाळी त्याने मला स्वतःहून चहा बनवून आणून दिला आणि चहा कसा झाला आहे हा फीडबॅक ऐकण्यासाठी मात्र तो <laughs> माझ्याजवळ बसून माझे रिॲक्शन चेक करत होता. तर त्याने चहा खूप छान बनवला होता, पण चहा बनवल्यानंतर तो जो पसारा आहे तो मात्र मलाच आवरावा लागतो. <laughs> तर तो सगळा पसारा आवरून ते लाडूही मी बांधून घेतले होते आणि त्यानंतर दूध गरम करायला ठेवले आणि जे थोडेसे भांडे उरलेले होते तेही घासून घेतले. ते भांडे घासते तोपर्यंत इथे पातेल्यातून दुधाने मात्र उडी मारून दिली होती. पुन्हा ते सगळं मला क्लीन करावं लागलं आणि हे क्लीन करायचा मला खूप कंटाळा येतो, पण ते क्लीन करण्याव्यतिरिक्त आपल्याकडे दुसरा पर्याय पण नसतो. कितीही कंटाळा आलेला असला किंवा इच्छा नसली तरी पण हे कामं मात्र आपल्याला करावेच लागतात. तुमच्यापैकी बरेच जण माझ्याशी हे रिलेट करत असतील. रोजची कामं करायला आपल्याला काही नाही वाटत, पण हे वाढीव काम जर असलं ना तर मात्र करायचा खूप कंटाळा येत असतो. आणि हे काम करता करता डोक्यात मात्र विचारांचे चक्र सुरू होते की स्वयंपाक काय करायचा. रोज सकाळ संध्याकाळ स्वयंपाक काय करायचा हा मोठा यक्ष प्रश्न असतो. मुलांसाठी तर मी मोड आलेल्या मुगाचे धिरडे बनवणार होते, त्याला आपण डोसेही म्हणू शकतो, पण त्यासाठी जिरेपूड नव्हती म्हणून मग जिरेही भाजून घेतले, त्याची जिरेपूडही तयार करून घेतली. आहोंना विचारलं काय बनवू, तर ते म्हटले की मला जास्त भूक नाही आहे, तोपर्यंत मुलांसाठी काय आहे ते बनव, आपण नंतर आपलं बघू. तर इथे मी जे मोड आलेले मूग होते ते छान स्वच्छ धुवून घेतले आणि मिक्सरमध्ये थोडं कढीपत्ता, एक मिरची आणि थोडी कोथिंबीर यांची पेस्ट बनवून घेतली आणि त्यात थोडा लसूणही टाकला होता. तर यांची पेस्ट बनवून त्यात मूगही टाकले होते मी, ते सगळं मिक्स करून त्याची पेस्ट बनवली. त्यामध्ये थोडं मीठ आणि जिरेपूड मी टाकून घेतली आणि त्यानंतर थोडंसं अजून ते हेल्दी बनावं त्यासाठी मी त्यामध्ये एक चमचा मोरिंगा पावडर पण ॲड करून घेतले. मोड आलेले मूग तर मुलांसाठी हेल्दी आहेतच, पण मोरिंगा पावडरसुद्धा मुलांसाठी खूप जास्त प्रमाणात हेल्दी असते. त्याचे बेनिफिट्स तुम्हाला वेगळे सांगायला नको. आणि मुलांच्या कळत न कळत आपण बऱ्याच गोष्टींमध्ये त्यांना ती मोरिंगा पावडर ॲड करून देऊ शकतो. मग हे सगळं मी छान मिक्स करून घेतलं आणि त्याला थोडं बाइंडिंग येण्यासाठी मी त्यात चणा डाळीचं पीठही थोडं मिक्स करून घेतलं, जेणेकरून त्याचं छान बाइंडिंग होईल आणि डोसे छान तयार होतील. आणि यात तुम्हाला वरून कोथिंबीर वगैरे टाकायची असेल तर तीसुद्धा तुम्ही वरून ॲड करून घेऊ शकतात. मी इथे मिक्सरमध्येच मिक्स करून घेतलेली होती, त्यामुळे मी वरून ॲड नाही केली. तर हे छान फ्लफी होईपर्यंत मी छान फेटून घेतलं आणि मस्त डोसे तयार करून घेतले. पहिला डोसा ॲज युजल <laughs> नेहमीप्रमाणे प्रत्येकाचा आपला जसा खराब होतो तसा माझा खराब झाला, पण पुढचे डोसे मात्र छान तयार झाले होते आणि मुलांनाही ते खूप आवडले, मुलांनाही छान आवडीने खाल्ले. तर ही डोसा स्प्रेड करायची प्रोसेस कोणाकोणाला माझ्यासारखी खूप आवडते हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मला ही प्रोसेस प्रचंड प्रमाणात आवडते, पण जो हा पहिला डोसा खराब होतो ना हे मला मात्र बिलकुल आवडत नाही. तर हा मी तुम्हाला जसं सांगितलं की पहिला डोसा नेहमी आपला खराब होत असतो, तर हा पहिला डोसा माझा खूप काढण्यामध्ये माझा याचा बराच वेळ गेला, पण पुढचे डोसे मात्र खूप छान झाले होते. त्याची अवस्था बघून तुम्हाला कळलंच असेल की तो किती प्रमाणात जळला आहे आणि याच्यासाठी तुमच्याकडे काही उपाय असेल तर तोही मला कमेंटमध्ये मात्र नक्की सांगा. तर हे माझं डोशाचं सगळं स्ट्रगल चालू असताना आमच्याही जेवणाचा प्लॅन डिसाईड झाला. आम्ही ही साधे पराठे आणि ठेचा खाणार होतो. मग हे सगळं झाल्यानंतर ते पण मी बनवून घेतलं आणि सगळे भांडे वगैरे वॉश करून झाल्यानंतर जे ladu वगैरे बनवले होते तेही मी डब्यात भरून घेतले. तर अशा पद्धतीने माझा पूर्ण दिवस निवांत गेला. <laughs> तुमचाही असा निवांत दिवस असतो का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि फ्रेंड्ससोबत शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया पुढच्या अशाच नवीन इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. So take care and bye bye.